केज तालुक्याच्या वतीने, सर्व बहुजन समाजाच्या वतीनं या ठिकाणी काल प्रवीणदादा गायकवाड प्रवीणदादा गायकवाड यांचा जो काल यांच्यावर काल अक्कलकोट येथे शाई फेकून त्यांना मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला, या गोष्टीचा सर्वप्रथम मी केज तालुक्याच्या वतीने निषेध व्यक्त करतो. तसेच आज या ठिकाणी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला म्हणजे एका विचारावर हल्ला केलेला आहे. प्रवीणदादा गायकवाड यांनी सतत मागील जवळपास वीस वर्षापासून संघटनेत असेल, पक्षात असेल किंवा एक सामाजिक चळवळीमध्ये असेल, सामाजिक चळवळीमध्ये जीवन जगताना प्रवीणदादा गायकवाड यांनी सतत महापुरुषांचे विचार कसे सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. अशा या प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर आज काही समाजकंटकांनी शाईफेक करून शाईफेक करून त्यांनी एक कुठंतरी एका नि- एका निस्वार्थी निस्वार्थी विचारधारेच्या कार्यकर्त्याला काळं फासण्याचं काम केलेलं आहे. या गोष्टीचा मी जाहीर निषेध करून या संबंधित जो आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करून शासनानं योग्य ते लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करून या आरोपींना आम्ही धडा शिकू, एवढं मिळतो आणि
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माननीय शिवश्री प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर आ- अक्कलकोट या ठिकाणी काही समाजकंटकांनी शाई फेकून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे अशा अनेक घटना महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत झालेल्या आहेत, जसं कलबुर्गी असेल किंवा अनेक अशा लोकांचा जे जे म्हणून परिवर्तनाच्या चळवळीमध्ये काम करणारे लोक आहेत, यांना संपवण्याचं एक कूटकारस्थान या ठिकाणी रचल्या जात आहे. आणि अतिशय दुर्दैवाची एक गोष्ट म्हणजे जे खऱ्या अर्थानं समाज परिवर्तनासाठी, समाजाच्या कल्याणासाठी झटणारी जी माणसं आहेत त्यांचा आवाज कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न काही माते फिरू लोक या ठिकाणी करत आहेत. खरं म्हणजे त्यांनी काय चूक काय केलेली आहे? की छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय! जय शिवराय!
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ, प्रवीण दादा गायकवाड तुम आगे बढ़ो,
जय! जय! जय शिवराय! जय शिवराय! हम तुम्हारे साथ हैं।
प्रवीण दादा गायकवाड तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
जय जिजाऊ,
जय शिवराय!
भारतीय संविधान.